नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्यात आणि आता वेध लागलेत ते राज्याच्या विधानसभा निवडणुकांचे. सगळ्याच पक्षांनी कंबर कसली आहे, सभा पार पडतायत, बैठकाही होत आहेत. अशातच चर्चा होते ती कोल्हापूर उत्तर मतदारसंघाची. महायुतीत याच जागेवरून धुसफूस सुरू असल्याची चर्चा सध्या चांगलीच रंगली आहे. तर पोटनिवडणुकीत भाजपला जास्त मतं मिळाली होती आणि त्यामुळंच भाजपचे खासदार धनंजय महाडिकांनी कोल्हापूर उत्तरच्या जागेवर भाजपा दावा करणार असल्याचं म्हटलंय.
महायुतीमध्ये जे दावे प्रतिदावे चाललेले आहेत हे जिवंतपणाचं लक्षण आहे, लोकहिताचं लक्षण दिसतंय असं माझं मत आहे. कोल्हापूर उत्तरची जागा याच्यावरती माजी आमदार राजेशजी क्षीरसागर यांनी जो हक्क सांगितला याबाबत आपण प्रश्न विचारलेला आहात. ही वस्तुस्थिती आहे की राजेश क्षीरसागर साहेब हे दोन वेळा या उत्तरमधून पूर्वी आमदार झालेले होते, त्यामुळे स्वाभाविक आहे की त्यांनी या जागेवर आपला हक्क सांगणं. परंतु आपल्या सगळ्यांनाच हे ज्ञात आहे की पोटनिवडणुकीमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीनं आम्ही ही निवडणूक लढवलेली होती आणि खूप चांगली मतं आम्ही त्या निवडणुकीमध्ये जवळजवळ ऐंशी हजार मतं घेतलेली आहेत. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये ही जागा भाजपकडेच असली पाहिजे ही भूमिका आमची आहे.
कोल्हापूर उत्तर विधानसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या जयश्री जाधव यांनी दणदणीत विजय मिळवलेला, तर भाजपच्या सत्यजित कदम यांचा पराभव झालेला आणि त्यामुळंच भाजपा दावा करणार असल्याचं सांगताना उमेदवार कोण असू शकतं अशी विचारणा पत्रकारांनी करताच महाडिकांनी अनेक नावं घेतली आणि त्यामध्ये इच्छुक म्हणून स्वतःच्या मुलाचं नावही घेतलं.
नाही, उमेदवार आमच्याकडे अनेक आहेत. तुम्ही महेश जाधव साहेबांचं नाव घेतलेलं आहे, राहुल चिकोडे साहेबांचं नाव आलेलं आहे, नाना कदम साहेबांनी ही निवडणूक लढवलेली आहे, कृष्णराज महाडिक इच्छुक आहेत, आणखीन एक दोन इच्छुक निर्माण होऊ शकतात. आता हा मी सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरसाठी भाजपचाच आमदार या भविष्यामध्ये उत्तरमध्ये होणार आहे. उमेदवारी कोणाला द्यायची हा सर्वस्वी निर्णय हा पक्षाचा असेल, मग त्यामध्ये महायुतीचे सर्व नेते निर्णय घेतील. त्यामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री असतील, सन्मान्य फडणवीस साहेब असतील, सन्मान्य अजितदादा असतील आणि ते ज्या उमेदवाराला उमेदवारी देतील त्याच्या पाठीशी हे सगळे लोक उभे राहतील याची मला खात्री आहे.
आणि त्यामुळंच आता कोल्हापूर उत्तरसाठी महायुतीचं काय ठरतंय आणि महाडिकांना आपल्या मुलासाठी किती ताकद लावावी लागते हे पाहणं महत्त्वाचं आहे. या कोल्हापूर उत्तरबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.